नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मनसेचे अधिकृत उमेदवार दिनकर पाटील यांनी संपूर्ण मतदारसंघात सलग पायी चालत प्रभाग प्रचार रॅलीतून तर सायंकाळी चौक सभा घेऊन आपली प्रभावी प्रचार पूर्ण केलाय. आज सकाळी शिवाजीनगर येथील श्री दत्त मंदिरात दर्शन घेतलं. अनेक महिलांनी पुष्पवृष्टी करत दिनकर पाटील यांचं औक्षण केलं. मात्र आज प्रचाराचा अखेरचा दिवस असल्यानं सकाळी L D Patil English medium school येथून निघालेल्या शेकडो गाड्यांमध्ये हजारो पदाधिकारी कार्यकर्त्यांसह मनसेचा झेंडा असलेल्या प्रत्येक वाहनातून एक नंबरच रेल्वे इंजिन निशाणीचं बटन दाबण्याचं नागरिकांना आवाहन करत संपूर्ण पश्चिम मतदारसंघात प्रचार रॅली काढण्यात आली. मनसेचे उमेदवार दिनकर पाटील, मनसे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, माजी नगरसेवक योगेश शेवरे आदींनी खुल्या वाहनातून मतदारांना आवाहन करत शिवाजीनगर, ध्रुवनगर, गंगापूर, सातपूर, अशोकनगर, आनंदछाया चौक, सातपूर कॉलनी, महादेवनगर, सातपूरगाव, Trimbak road, I T I road, Khutwadnagar, Trimurti Chowk, Patilnagar, Savatanagar, Pawannagar, Uttamnagar, Morwadi, Pathardigaon, Ranenagar, Indiranagar, Rajivnagar, state bank Chowk, Ganesh Chowk, Govindnagar, Wadala गाव आदी परिसरासह संपूर्ण नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात ही प्रचार रॅली काढण्यात आली. गेल्या दहा वर्षांपासून पश्चिम मतदारसंघाचा कसा विकास थांबला याकडे लक्ष वेधत मनसेचे उमेदवार दिनकर पाटील यांनी यावेळी नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलं.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाची निवडणूक अतिशय चुरशीची, रंगतदार झाली आणि आपण बघितलं असेल की सीमाताई हिरेंबद्दल जी जनतेची नाराजी आहे ती कायम आहे आणि गुन्हेगार प्रवृत्तीचा शिवसेनेचा उमेदवार सुधाकर बडगुजर याच्याबद्दल तीव्र जनतेत नाराजी आहे. जनतेला शांतता हवी आहे, जनतेला गुंडागर्दी नको आहे, जनतेला विकास करणारा उमेदवार हवा आहे. त्यामुळे माझा प्रचार आपण बघितला असेल, माननीय राजसाहेबांच्या सातपूर आणि सिडकोच्या सभा असतील, प्रचार यंत्रणा असेल, शांततेच्या मार्गाने आमच्या कार्यकर्त्यांनी, मित्रपरिवारांनी, सहकाऱ्यांनी ही निवडणूक शांततेत पार आत्तापर्यंत केलेली आहे. आणि आपण हे बघितलं की सीमाताई हिरेंचे कार्यकर्ते आणि बडगुजरच्या कार्यकर्त्यांचे चॉपर, तलवारी, कोयते, रिव्हॉल्वर घेऊन मारामाऱ्या आज करतायत. उद्या हे काय यांचं हे भयमुक्त कसं करणार? जो भाजपचा नारा आहे भयमुक्त देश करायचा, कसा भयमुक्त देश होईल, कसा भयमुक्त आपला मतदारसंघ होईल? त्यामुळे खोटे आश्वासनाला, खोट्या आमिषाला बळी पडू नका मतदार बंधू भगिनींनो. आपण आपलं बहुमोल मत नाशिक पश्चिम विधानसभाच्या विकासासाठी, शांततेसाठी, गुन्हेगारी मुक्तसाठी, भयमुक्तसाठी आपलं बहुमूल्य मत रेल्वे इंजिनला द्या आणि आपला विकास करून घेऊ. आपल्याला या ठिकाणी शांतता आपल्याला ठेवायची, गुन्हेगारीमुक्त मतदारसंघ ठेवायचा आहे, भयमुक्त मतदारसंघ ठेवायचा आहे. त्यामुळे मी हात जोडतो आपल्याला सर्व मतदार बंधू भगिनीला आणि आपण चुकीचं काम करणार नाही मला खात्री आहे. मी आपल्याला कोणताही जातीवाद धर्मभेद न करता अतिशय चांगलं असं नियोजन ह्या मतदारसंघात करीन आणि आपल्याला सर्व दिलेले शब्द पाळीन अशी विनंती करतो. आपण सगळ्यांनी मला रेल्वे इंजिनला माझ्या एक नंबर बटनला मतदान करा ही विनंती करतो. जय हिंद.
एक नंबरचं बटन दाबून दिनकरांना पाटील यांना प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा.